के आना तुम। ये उगता हुआ सूरज उजाला मांगता है क्या? ये उगता हुआ सूरज उजाला मांगता है क्या? जब बाबा जी साथ में है तो मुझे लगता है कि बुझ जाए दिए पथ के सारे, बुझ जाए दिए पथ के सारे, तू अंदर की मशाल जलाए रख, तू अंदर की मशाल जलाए रख। खजाना दुआओं का है तेरे पास, खजाना दुआओं का है तेरे पास, रहमत उसकी बरसेगी ज़रूर, रहमत उसकी बरसेगी ज़रूर। हर सूखा मुरझाया फूल, मनुष्यता का, मानवता का, हर सूखा मुरझाया फूल खिल खिल मुस्कुराएगा। बुझ जाए दिए पथ के सारे, तू अंदर की मशाल जलाए रख, अंदर की मशाल जलाए रख। एक मराठीची कविता, नवीन रचना आहे, सादर करतो। दे मोकळी करुनी वाट, दे मोकळी करुनी वाट आसवांना, नदी किनारी तुझी न माझी भेट आहे, नदी किनारी तुझी न माझी भेट आहे। दे मोकळी करुनी वाट, दे मोकळी करुनी वाट आसवाना, नदी किनारी तुझी न माझी भेट आहे, नदी किनारी तुझी न माझी भेट आहे। तू त्या किनारी, तू त्या किनारी, मी या किनारी, तू त्या किनारी, मी या किनारी, होईल पुढल्या जन्मी भेट, होईल पुढल्या जन्मी भेट, मनी ही आस आहे, मनी ही आस आहे। दे मोकळी करुनी वाट, दे मोकळी करुनी वाट आसवाना, नदी किनारी तुझी न माझी भेट आहे, सोबती राहता गुदमरला श्वास, आज मात्र जीव का कासावीस आहे. घे जाणून मर्म सच्च्या प्रेमाचे, दुनिया स्वार्थी बाकी सारा मृगजळ आहे, बाकी सारा मृगजळ आहे. दे मोकळी करुनी वाट, घेतली होती वचने सात जन्मांची. तो धागा सखे निसटला आहे, आज आले नभ भरून. तूही घे तुझे हृदय मोकळे करुनी, दे मोकळी करुनी वाट आसवांना. करून घे हिशोब भल्या बुऱ्यांचा, क्षण तुझ्या माझ्या मिलनाचा, होता कसा सोन्याचा तुझ्या माझ्या आठवणींचा. दे मोकळी करुनी वाट आसवांना, नदी किनारी तुझी न माझी. अधुरे प्रेम तुझे, अधुरे प्रेम माझे, अधुरे प्रेम तुझे, अधुरे प्रेम माझे, आज पूर्णत्व प्राप्त करणार आहे. विरहाचा संपेल दुष्काळ, मिलनाचा उत्सव खळखळ वाहणार आहे. दे मोकळी करून वाट आसवांना. मी भेटेन पुन्हा नव्याने, मी भेटेन पुन्हा पुन्हा नव्याने तिथेच, जिथे चातक गाणं गात आहे. घे मिठीत मुठीत डोळ्यात साठवून एकदाचे, घे मिठीत मुठीत डोळ्यात साठवून एकदाचे, क्षण जे अनमोल निसटले आहे. दे मोकळी करून वाट आसवांना. बंध रेशमाचे तुटले कसे कळेना मना, बंध रेशमाचे तुटले कसे कळेना मना, आज हुंदक्यानी हुंदक्याशी साधला मौन संवाद आहे. आज हुंदक्यानी हुंदक्याशी साधला मौन संवाद आहे. केले जखम हजार बार, केले जखम हजार बार, का मलम लावण्यास अंतरी तळमळ आहे. सुटला कधीच किनारा या नावेचा, सुटला कधीच किनारा या नावेचा, आता शोधूनी नाही सापडणार गाव प्रेमाचा, आता सोडू नाही सापडणार गाव प्रेमाचा. जे झाले गेले विसरून जाऊ, जे झाले गेले विसरून जाऊ, मिसळून नदीत एक होऊन जाऊ. आता राख तुझी न माझी, आता राख तुझी न माझी, या नदीत मिसळणार आहे. दे मोकळी करुनी वाट, दे मोकळी करुनी वाट आसवांना,
वा.
नदी किनारी तुझी न माझी भेट आहे, नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. बाबाजी.
सर, प्राध्यापक आहात का?
हा, एकच मिनिट.
आज सुट्टी आहे.
ती राधा, ती राधा बावरी आजही पाहते आहे वाट कृष्णाची बरसाण्यात. ती राधा बावरी आजही पाहते आहे वाट कृष्णाची बरसाण्यात. होईल भेट कृष्णाची. उधळी ती रंग रंगात रंगुनी, रंगात रंगुनी आसमंत. ती कोरीची कोरी, ती कोरीची कोरी व्याकुळ राधा ऐकुनी करून स्वर बासरीचा ढाळते आहे अश्रू घळाघळा, ढाळते आहे अश्रू घळाघळा. होईल कृष्णाची भेट, होईल कृष्णाची भेट, होईल कृष्णाची भेट. धन्यवाद.
धन्यवाद सर. या.